वानखेडे काल केवळ क्रिकेटचं मैदान नव्हतं, ते थेट फुटबॉलच्या इतिहासाचं साक्षीदार ठरलं. मेस्सी मुंबईत आला आणि वानखेडे स्टेडियममध्ये त्याच्या नावाच्या घोषणांनी अक्षरशः आसमंत दणाणला. पण यासोबतच आणखी महत्वाची गोष्ट घडली. मेस्सीच्या हस्ते महाराष्ट्रात एका ऐतिहासिक प्रोजेक्टची सुरुवात झाली. या प्रोजेक्टचं नाव आहे Project Mahadeva. Mission Olympics 2026 अंतर्गत महाराष्ट्रातून अधिकाधिक सुवर्णपदक मिळवणं आणि 2034च्या फुटबॉल विश्वचषकासाठी खेळाडू घडवणं हाच या प्रोजेक्टचा उद्देश आहे. या उपक्रमाअंतर्गत 13 वर्षाखालील 60 गुणवान फुटबॉलपटूंना फक्त प्रशिक्षण नाही, तर स्कॉलरशिप देखील मिळणार आहे. म्हणजे आता खेळून काय मिळतं हा प्रश्न कोणालाही विचारता येणार नाही. थोडक्यात सांगायचं तर मेस्सी फक्त पाहुणा म्हणून मुंबईत आला नाही, तो महाराष्ट्राच्या क्रीडा भविष्यावर शिक्कामोर्तब करून गेलाय. आता आपल्या पोरांना मेडल जिंकण्यापासून आणि जगात नाव कमवण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं प्रोजेक्ट महादेवाबद्दल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabariला.